एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. जगी जे दीन अति पतित, जगी जे दीन पददलित,
जगी जे दीन अति पतित, जगी जे दीन पददलित,
तया जाऊन
जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. सदा जे
आर्त अति विकल, जयाना
गांजती सकल,
सदा जे आर्त अति विकल,
जयाना गांजती सकल,
तया जाऊन हसवावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची
धर्म जगाला प्रेम अर्पावे.
व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, कुणाना व्यर्थ शिणवावे, कुणाना व्यर्थ हिणवावे, समस्ता बंधू मानावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
प्रभूची
लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी, प्रभूची लेकरे सारी, तयाला सर्व ही प्यारी.
कुणाना
तुच्छ लेखावे, जगाला प्रेम अर्पावे, खरा तो एकची धर्म
जगाला प्रेम अर्पावे. असे हे सारे धर्माचे.
असे हे सार सत्याचे, असे हे सार धर्माचे, असे हे सार सत्याचे. परार्था प्राणही द्यावे, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. जगाला प्रेम अर्पावे, जगाला प्रेम अर्पावे. भारत माझा देश आहे. सारे भारतीय माझे बांधव आहेत. माझ्या देशावर माझे प्रेम आहे. माझ्या देशातील समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरांचे मला अभिमान आहे. त्या परंपरांचा पायीक कोणाची प्रांतता माझ्या अंगी यावी म्हणून मी सदैव प्रयत्न करीन. मी माझ्या पालकांचा, गुरुजनांचा आणि वडीलधाऱ्या माणसांचा मान ठेवीन आणि प्रत्येकाशी संयमाने वागेन. माझा देश आणि माझे देशबांधव यांच्याशी निष्ठा राखण्याची मी प्रतिज्ञा करीत आहे. त्यांचे कल्याण आणि त्यांची समृद्धी यातच माझे सर्व समावलेले आहे.
मी डॉक्टर आरशी आहे. आज माझ्याकडे एक पेशंट आला, रुग्ण आला आहे.
रुग्ण.
शुभ संध्या. बसा तुम्ही. तुमचे नाव काय आहे? तुमचे नाव सायली आहे. ठीक आहे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय होतं आहे? ताप आणि खोकला. ठीक आहे. हे बघा, हे औषधं मी तुम्हाला दिले आहेत. हे औषध तुम्हाला रात्री 3 दिवस कंटिन्युअस घ्यायचं आहे आणि हे औषध तुम्हाला सकाळी घ्यायचं आहे 2 दिवस. हे औषध तुम्हाला रात्री घ्यायचं आहे 3 दिवस. धन्यवाद.
कोणी पण तर रस्त्यावर दिसतच नाहीये. कुठे गेली सगळी लोक? काय शनिवारची झोपली आहेत का काय? अरे, मला माहितीच होतं, इकडे सगळे इकडेच का बसतात रस्त्यावर? ह्यांना काही दुकानं नसतात का? अरे काकी, तुम्ही इकडे का बसलाय? हा, मला माहिती आहे की तुम्ही भाजी विकायला बसलाय, पण तुम्हाला जागा तर कमी पडते. इकडे रस्त्यावर बसून अजून अपघात होणार आहेत. ह्या काकींना कुठेतरी आपल्याला जागा मिळायलाच पाहिजे, पण कुठे मिळावी बरं? हा, मी चारकोपला जातो, तिकडे एक जागा खाली आहे. काकी, हे घ्या, इकडे तुमची जागा आहे. आणि तुमच्यासोबत कोणीही सोबती मित्र असल्या तरी त्यांना सांगा की रस्त्यावर बसू नका, कारण ह्याच्यानी गाड्यांचे अपघात होतात. हां, झालं, परत एक वोट मिळाला. आता अजून कोण असेल? आपण आता कुठे जाऊया? हां, अरे इकडे तर कुठेतरी ॲक्सिडेंट, अपघात झालाय वाटते. चला जाऊया तिकडे. हां, अरे इकडे तर 50 किलोमीटर्सचा स्पीड लिमिट होतं, पण तरीही इकडे 100 किलोमीटरवरती का चालवत आहेत हे बाईक्स? इकडे ह्याच्यावरती कॅमेरा नाहीये, आपण तो लावूया का? थांबा, मी माझ्या कॅमेरामॅनला बोलवतो. अरे इकडे ठाण्यामध्ये ना एक कॅमेरा आहे जो इकडे चालतच नाहीये, तर तुम्ही तो प्लीज त्याला फिक्स कराल का? हां, आता ह्याच्याने मला एक वोट तर मिळेलच.
अजून कुठे दिसत नाहीये. किती वोट झाली माझी? 13. चांगलंय. हे अशाच नेत्यांना जर तुम्ही वोट केलं तर तुम्हाला जास्त चांगले नेता मिळतील. Thank you.
भाजी घ्या भाजी, ताजी भाजी, ताजी भाजी. गाजर घ्या, गाजर आपल्या डोळ्यांसाठी खूप छान असतं. 20 रुपयाला गाजर. भाजी घ्या भाजी. मी फळं आणली आहे. फळं जसं की
कलिंगड,
कलिंगड घेतलं आहे, द्राक्ष आहे,
मका.
मकाही घेतला आहे. हे सर्व खूप पौष्टिक असते. भाज्याही खायचे असतात, ते सर्व सुद्धा खूप पौष्टिक असते. जसे की वांग, ब्रोकोली, ब्रोकोली,
ब्रोकोली,
भोपळा,
भोपळा, हे सर्व खूप पौष्टिक असते. धन्यवाद.
नमस्कार, मी आहे जनरल ईशा आणि मी आज तुम्हाला भारतीय सेनेची थोडी माहिती देणार आहे. तर भारतीय लष्कर म्हणजे इंडियन आर्मी हे देशाची सुरक्षा आणि शांतता राखण्यासाठी एक मजबूत भूदल आहे, ज्यामध्ये भूदल, नौदल आणि वायुदल यांचा समावेश होतो आणि ते देशाच्या नागरिकांचे रक्षण करतात. आता भूदल, नौदल आणि वायुदल हे तीन वेगवेगळे प्रकार आहेत आपल्या भारतीय लष्करांचे आणि असेच 14 कोटीपेक्षा अधिक भारतीय लष्कर आपल्यासाठी आपले देशाचे रक्षण करीत आहे. भारतीय लष्करांचे मुख्य कार्य काय आहे? तर त्यांना देशाची सुरक्षा म्हणजे देशाच्या सीमारेषेत आणि नागरिकांच्या शत्रूंपासून संरक्षण करणे हे त्यांचं सगळ्यात पहिलं कार्य आहे. कारण आपल्या देशावर कधी पण, कुठून पण आणि कसा पण हल्ला होऊ शकतो, पाण्यातून, आकाशातून आणि जमिनीवर. म्हणून आपल्याला कायम सदैव राहायला लागतं, सतर्क राहावं लागतं.
सतर्क राहा.
शांतता राखणे, देशात आणि सीमेवर शांतता आणि स्थिरता टिकवून ठेवणे म्हणजे की सीमेवर किंवा आपल्या देशात कुठे पण भांडणं झाली की त्यांना शांत आणि स्थिर करणं हे सुद्धा एका सेनेचंच महत्त्व असतं. नैसर्गिक आपटीत मदत, नैसर्गिक आपटीच्या वेळी नागरिकांना मदत करणे म्हणजे की कुठे जर पूर आला किंवा भूकंप झाला तर त्यांना राहण्यासाठी, खाण्यासाठी आणि पिण्यासाठी सगळी सोय ही सेनाच करून देते. आणि त्यानंतर शेवट म्हणजे आंतरिक सुरक्षा, म्हणजे देशात कायदा आणि सुव्यवस्था राखणे. म्हणजे सगळ्यांना न्याय मिळतोय का, सगळ्यांना कायदा मिळतोय का, सगळ्यांना शिक्षण मिळतंय का, राहायला जागा मिळते का, खायला आणि प्यायला खाणं मिळतंय का, हे सुद्धा एका सेनेचंच महत्व असतं.